रोहित दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना रायटिंग पॅडचे वाटप. तासगाव तालुक्यातील कुमठे येथील दिनकरआबा पाटील विद्यालयातील इयत्ता आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना तासगाव तालुक्याचे युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आर आर आबा पाटील प्रतिष्ठान तासगाव यांच्या वतीने आज रायटिंग पॅडचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी युवक तासगाव तालुका अध्यक्ष दत्तात्रय हावळे व अच्युतप्पा पाटील यांनी शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी तसेच ग्रामपंचायत सदस्य विनायक पाटील, आनंदराव पाटील, उल्हास पाटील, संदीप पाटील, विठ्ठल पाटील, विपुल पाटील, सतीश जमदाडे उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.